Cake arrangement activity. Respected principal sir and Raisa ma'am is just approaching towards the. Okay. I welcome our honorable principal sir as well as Raisa ma'am on the stage as we are celebrating the sixty-fourth birthday of our principal sir. Welcome sir, you both are welcome on the stage on behalf of all the Gautam Public School community. Welcome sir, have a seat please. Once again, all of you put your hands together loudly. Thank you very much. मी मंचावर आपल्या सर्व विभागाच्या प्रमुखांना विनंती आपण मंचावर यायचं आहे. माध्यमिक विभागाच्या प्रवेशिका शलाल मॅडम, आपण कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. क्लरिकल विभागाचे हेड मिस्टर दळवी सर, आपणास विनंती, आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. पुन्हा एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये आदरणीय प्राचार्य सर आणि त्या रईसा मॅडम तसेच त्यांचे संपूर्ण कुटुंबीयांचं मनपूर्वक स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या. पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मंचावरील सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत करायचं आहे. Dear students, we all know that we are celebrating sixty-fourth birthday of our Honorable Principal Noor Sheikh sir. On this occasion, we all are very glad to celebrate the birthday celebration. And वाढदिवस साजरा करतो, त्या वाढदिवस साजरा करण्यामागे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भावना असतात. एखाद्या व्यक्तीचं कर्तृत्व खूप मोठं असतं आणि त्यानिमित्तानेच खऱ्या अर्थानं अभिष्ट चिंतन सोहळा साजरा केला जातो. आणि आज आपण आदरणीय प्राचार्य सर यांचा आज चौसष्टावा वाढदिवसानिमित्त गौतम परिवारात सोहळा आपण साजरा करत आहोत. अभिष्ट चिंतन या शब्दाचा अर्थ सुद्धा अतिशय मनोरंजक आणि आनंददायी आहे. अभिष्ट चिंतन म्हणजे त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाला एका प्रकारचा सलाम आणि त्यांच्याकडनं होणाऱ्या पुढच्या कामांसाठी एका वेगळ्या प्रकारच्या शुभेच्छा या निमित्तानं आपण व्यक्त करणार आहोत. आणि म्हणून अशा या गोड कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय प्राचार्य नूर शेख सर, त्यांच्या सुविद्य पत्नी रईसा मॅडम, त्यांचे चिरंजीव दानिश शेख, सुनबाई हरिफा आणि त्यांचे पाहुणे मंडळी, तसेच आपले माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका Shelar madam, Nilak sir, Pathare sir, Dalvi आणि या सर्वांचं पुन्हा एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करायचं आहे. आजचा कार्यक्रम तसा आपला घरगुती कार्यक्रम जरी असला तरी सुद्धा आपल्या कुटुंबातील कुटुंब प्रमुखाचा वाढदिवस आपण आनंदाने साजरा करायचा असतो आणि तो साजरा करत असताना अनेक चांगल्या वाईट गोष्टींचा, घटनांचा आपल्याला त्यामध्ये आढावा घ्यायचा असतो आणि तो आढावा घेत असताना त्यांच्या आयुष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी आपण ईश्वरचरणी प्रार्थना देखील करायची असते. आणि म्हणून आजच्या या गोड कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि त्या या मंचावरील तसेच उपस्थित सर्वांचं स्वागत करण्यासाठी आपल्या माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका शरा मॅडम मी यांना विनंती करतो.
सुप्रभात. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आपल्या सर्वांचे लाडके सर आदरणीय सौ रईसा मॅडम, युरोकिड्सच्या हेडमिस्ट्रेस सौ राठी मॅडम, मंचावर उपस्थित प्राचार्य सरांचे नातेवाईक, सर्व गौतम पब्लिक स्कूलचा स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज सत्तावीस जानेवारी आपणा सर्वांना माहीतच आहे की हा दिवस आपल्यासाठी अतिशय आनंदाचा आहे. तो कारण आपल्या प्राचार्य सरांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस चौसष्टावा आहे. आणि नेहमीच आम्ही सरांना म्हणतो की सर वर्षांनी मोजले जाते, परंतु तुमच्याकडे बघून कोणी म्हणणार नाही की सर तुम्ही आज त्रेसष्ट वर्षाचे पूर्ण झालेले आहात आणि चौसष्टाव्या वर्षी पदार्पण केलेलं आहे. आणि आम्हा सर्वांना जी प्रेरणा मिळते ती तुमच्याकडे बघूनच आम्ही स-, सर्वजण उत्साहाने काम करत असतो. तर या सर्व आपण सर्वजण हा वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. प्रथमतः मी माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सर, प्रत्येक वाढदिवसागणिक तुमचा यशाचा आभाळ अधिक अधिक विस्तारित होत जावो. आपले पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य संपन्न हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. Thank you.
आणि प्रास्ताविक या निमित्ताने व्यक्त केले त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि यानंतर आजचे जे सत्कार मूर्ती आहे आपण सर्वांचे लाडके प्राचार्य नूर शेख सर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार.
Thank you very much, धन्यवाद. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आदरणीय सरांच्या सुविद्य पत्नी रईसा मॅडम यांचा देखील सत्कार शाला मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपण आयोजक आहोत, ते पाहुणे आज आपल्यासाठी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. Put your hands together everybody. यानंतर आदरणीय सरांचे चिरंजीव दानिश शेख हे देखील उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार नीलम सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की दानिश दादा काल पी डब्ल्यू डी म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाची परीक्षा सुद्धा पास झालेली आहे, त्याबद्दल देखील त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much. यानंतर सन्माननीय मसूद पटेल देखील उपस्थित आहेत. मी पठारे सरांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करावायचा आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी अरिबा मॅडम देखील उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार आपण या निमित्ताने करू. मी राठी मॅडमला विनंती करतो आपण त्यांचा सन्मान या निमित्ताने करावा. धन्यवाद, thank you. आणि रेश्मा पटेल मॅडम सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान शाला मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्या सर्वात छोट्या बहीण भगिनी आहेत त्यांच्या खूप खूप स्वागत. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन. मान्यवरांचे आभार. आपण आपल्या विद्यालयाच्या हा जो कायापालट बघतो आहोत हा एका दिवसात एका क्षणात होत नाही, त्याच्यासाठी खूप मोठी तपश्चर्या लागते. आणि आपण काल पाहिलं की आपल्या ॲन्युअल फंक्शनसाठी ज्या प्रकारे पालकांनी गर्दी केलेली होती, ही अभूतपूर्व गर्दी मला वाटतं गौतम पब्लिक स्कूलच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला अनुभवास मिळालेली आहे. आणि म्हणून त्या पालकांनी देखील आदरणीय सरांचं अभिनंदन आणि त्या पालक वर्गांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून आभार व्यक्त करायचे आहे.
काल सांगितल्याप्रमाणे आदरणीय या शाळेचं वैभव आमचे विद्यार्थी आणि त्या वैभवाचा खरा पाया असतो तो म्हणजे सर्व पालकवर्ग. आणि या पालकवर्गांच्याच सहकार्याने, त्यांच्या विश्वासानेच खऱ्या अर्थाने आपली शाळा रन होते आहे. आणि म्हणून असं पालकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय प्राचार्य नूर शेख सर. एका शब्दावर त्यांच्या पालकांनी संपूर्ण शाळेचा प्रांगण सुसज्ज करण्यासाठी मदत आणि सहकार्य केलेलं आहे. सरांनी कुठली गोष्ट ग्रुप्सवर टाकली आणि त्या गोष्टीला प्रतिसाद मिळाला नाही असं कधीच झालेलं नाही. आणि म्हणून तुम्हाला शिकवत असताना, तुम्हाला ज्ञानदान करत असताना तुमच्या अगोदर तुमचे पालक दृष्टिक्षेपामध्ये ठेवून त्यांना काय योग्य आहे, त्यांनी सत्तावीस तारखेलाच होते की काय, कारण मागे एकदा आपण एकच दिवस हा साधलेला आहे. त्याच दिवशी आपण गॅदरिंग आणि आदरणीय प्राचार्य सरांचा वाढदिवस देखील साजरा केला होता. मात्र सरांनी आज आपण सत्तावीस जानेवारी निवडली, याच्या मागचं कारणही खूप महत्त्वाचं आहे. राष्ट्र अगोदर आणि त्यानंतर व्यक्ती ही संकल्पना कदाचित त्यामागं आदरणीय प्राचार्य सरांशी असावी, कारण काल आपण सर्वांनीच पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि म्हणून ते राष्ट्रकार्य आहे, ती देशभक्ती आहे, ती अगोदर साजरी झाली पाहिजे आणि त्यानंतर व्यक्तिविशेष उल्लेख झाला पाहिजे. आणि म्हणून आज कदाचित सरांनी सत्तावीस जानेवारी गॅदरिंग न ठेवता सव्वीस जानेवारीलाच ठेवलेलं आहे. आणि खरं तर तो दुग्ध शर्करा योग सर आपल्याला म्हणावा लागेल, कारण त्या दिवशी आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि संध्याकाळी खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक म्हणजे काय तो येथे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा अनुभवला. कारण ज्या पद्धतीने पालकही अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्याला तर भारताचा प्रजासत्ताक म्हणायला हवं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आज आपण अतिशय आनंदी या क्षणामध्ये आदरणीय प्राचार्य सरांचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि या निमित्तानं आपल्या परंपरेनुसार आपण वाढदिवस साजरा करत केक कापतो आणि आज ना आपण सर्वच जण सुरेल अशा गाण्यातून, जे गाणं आपण सर्वांना माहिती आहे त्या गाण्यातून आपण सर्वांनी क्वायर ग्रुपच्या सोबत ते गाणं म्हणायचं आहे. आणि ते गाणं म्हणत असताना आपण आदरणीय प्राचार्य सरांना गाण्यातून देखील शुभेच्छा व्यक्त करायच्या आहे. बार बार दिन ये आएंगे, तुम जियो हजार. All the students, you have to sing with the choir group and give the claps for the birthday celebration.
नहीं है जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
Good morning. आजचे सत्कारमूर्ती सर्वांचे आवडते माननीय प्राचार्य श्री नूरशेख सर, आदरणीय सौ रईसा मॅडम, तसेच चिरंजीव दानिशदादा, अरिबा मॅडम आणि सर्व उपस्थित पाहुणे मंडळी, तसेच माध्यमिक विभाग प्रमुख शेलार मॅडम, युरोकिड्सच्या मुख्याध्यापिका सौ राठे मॅडम, निलक सर, पटारे सर, दळवी सर आणि सर्व सन्माननीय मंडळी, शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनींनो व तसेच विद्यार्थी मित्रांनो, माननीय प्राचार्य यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्ताने माझ्या व माझ्या परिवाराकडून आपणास सर वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. कुछ पंक्तियाँ आपके लिए सर. प्रत्येक शब्दाने तुमच्या मैफिलीचे गीत व्हावे, प्रत्येक शब्दाने तुमच्या मैफिलीचे गीत व्हावे, सूर तुमच्या मैफिलीचे दूर दूर जावे, तुम्हा पुढे ठेंगणे व्हावे त्या अंबराने, साथ तुमची द्यावी यशाच्या प्रत्येक शिखराने. आयुष्याच्या ह्या पायरीवर तुमच्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ दे, तुमच्या इच्छा आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे.
मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे. Happy birthday.
विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे आणि आपल्या शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा। दुआ है ये खुदा करे ऐ शोख तुझको।
हॅलो.
सुप्रभात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आपले आजचे सत्कार मूर्ती, आपल्या सर्वांचे लाडके प्रिन्सिपल सर, तसेच सौरईसा मॅडम, युरोकिड्सच्या मुख्याध्यापिका राठी मॅडम, शेलार मॅडम आणि सर्व उपस्थित पाहुणे मंडळी, मित्रांनो, आज आपण आपल्या उपस्थित आहोत आणि त्या निमित्ताने आपण सरांना काही द्यायचंच असेल तर मी तुम्हाला अभ्यास करा, खूप मार्क्स पाडा आणि सरांचं नाव उंच उंच जाऊ द्या.
हॅलो.
कारण तुम्ही अभ्यास केला, तुम्ही कुठेही चांगल्या ठिकाणी गेलात तर तिथं गेल्यानंतर तुम्ही कुठल्या शाळेचे विद्यार्थी, तिथले प्रिन्सिपल सर कोण, असा प्रश्न नेहमी विचारला जातो. आणि त्या निमित्ताने सरांचं नाव अगदी वेगवेगळ्या ठिकाणी, आणि मी आज चार ओळी सरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगणार आहे. वाढदिवस यावा, पुन्हा पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व, पुन्हा पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व, आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व, आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व. पुन्हा तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून जन्मदिवसाच्या मी हार्दिक शुभेच्छा देते. तुम्हाला उत्तमोत्तम आरोग्य लाभावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
मराठी विभागाच्या जाधव मॅडम.
धन्यवाद सर. अ, सर्वात आधी मी मान्य प्राचार्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अ, सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्वच मान्यवर, अ, रईसा मॅम, अ, राठी मॅडम आहेत, रेश्मा मॅम आहे, अरिबा मॅम, अ, सेकंडरी विभाग प्रमुख शेलार मॅम आहेत, अ, ओ एस दळवी सर, अ, तसेच पटारे सर, निलक सर, अ, उपस्थित माझे सर्व सहकारी शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण जाणत आहोत आणि लक्षातही आलं आहे की आज आपल्या लाडक्या प्राचार्यांचा वाढदिवस आहे. आणि अ, काल आपण सव्वीस जानेवारी अ, सेलिब्रेट केलं, आपला ॲन्युअल दिवसही होता आणि आज आपला अ, शाळेचा खरा उत्सवच म्हटलं तरी चौसष्टावा वाढदिवस आपण या आज या ठिकाणी आपण सेलिब्रेट करतोय, साजरा करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा वाढ वाढदिवस हे प्रत्येक वर्षी येणारच आहे, पण आजचा वाढदिवस बदलवलेला आहे, त्यात सरांचा सिंहाचा वाटा आहे. दोन हजार सातमध्ये ज्यावेळेस सर आपल्या स्कूलमध्ये आले त्यावेळेस शाळेला उतरती कळा लागलेली होती आणि शाळेचं जे नंदनवन सरांनी केलेलं आहे ते शब्दात बोलण्यासारखे नाही. सरांना भरपूर त्रासही त्यामध्ये सहन करावा लागला, पण तरीही त्यांनी आपलं निष्ठेचं निष्ठा जपली आणि त्यांनी आप दिलेल्या शब्दाला ते खऱ्या अर्थाने पाईक ठरले. सर, आपले कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. तुमच्यासाठी काही दोन ओळी मी या ठिकाणी लिहून आणलेल्या आहेत, त्या मी तुमच्याशी तुम्हाला. या वाढदिनी आपली कीर्ती दाही दिशा निनादत राहावी. मोल आजच्या दि शुभ दिनाचे कोणत्या शब्दात मांडावे? हर्षाने नटलेल्या प्रत्येक क्षणांना काळजात साठवून ठेवावे. लाभो तुम्हाला दीर्घायुष्य जीवनी, प्रार्थना राहील सदा आमची. तुमच्या कर्तृत्व रूपाने इतिहासाची नटली पाने नटली जावी, हीच मंगल सदिच्छा आम्हा सर्वांची. व्हावे शिल्पकार जीवनाच्या प्रत्येक विजयाचे आपण, करावे सारथ्य च्या गुणांनी.
अशा शब्दांनी आदरणीय प्राचार्य सरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त.
Raisa, Miss Shelar, Mister Nilak, Mister Patare, Mister Talvi, Head Mistress Missus Rathi, Ariba, Danish Azhar, Reshma and Mister Reshma Masood आणि समोर बसलेले सर्व माझे प्रिय विद्यार्थी, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तुमच्या मनापासून आभारी आहे की तुमच्या पालकांना, तुमच्या पालकांसाठी, तुमच्यासाठी आणि या सर्व शिक्षकांसाठी आम्ही साजरा करू राहिलो वाढदिवस, त्याच्यासाठी का नाही? मोकळ्या मनानं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे ज्याचा वाढदिवस असतो त्याला त्या दिवशी खरोखर आनंद होतो. परंतु मला त्याच्यातून सगळ्यांना एक बोध द्यायचा आहे सगळ्यांना.
की ज्यावेळेस आपलं कौतुक होतं, काही आपल्यासाठी कार्यक्रम होतात व्यक्तिगत, तर त्याच्यातून फक्त आनंद घ्यायचा नसतो, त्याच्यातून माझी जबाबदारी वाढलेली आहे आणि मी ती पेलू शकतो का, ती माझ्याकडून पेलवली जाईल का, ते जर आपल्याला पटत असेल तरच कार्यक्रमाला अशा होणारा कार्यक्रम करून घ्यायचा, याला काही अर्थ नाहीये. म्हणून सर्वप्रथम मी तुमचा आभारी आभारी आहे, ऑर्गनायझरचा आभारी आहे, हाऊसमास्टरचा आभारी आहे, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, विद्यार्थी, तुमच्या पालकांचा आभारी आहे. इथे आज चर्चा करताना भरपूर काही विषय झाले आणि या विषयामध्ये अनेक जण बोलून गेले. त्यामध्ये मला प्रामुख्यानं माझ्या झालेल्या प्रवासाचा उल्लेख ज्यांनी केला त्याबद्दल सांगावं लागेल. चिरंजीव दानिशने सुद्धा माझ्या प्रवासाचा अहवाल वाचलेला आहे. तुम्ही सुद्धा मला दोन हजार सहा पासून बघताय. तर my dear students, my dear colleagues, my dear family, आयुष्यामध्ये चढ उतार येणारच आणि हे चढ उतार येत असताना मला डगमगून जायचंय. जे काम मी स्वीकारलेलं आहे, मग ते फॅमिलीचं काम असेल, ते आपल्या जॉबचं काम असेल, कोणतंही काम असेल, तर ते मला पार पाडायचंय. ही ज्यावेळेस तुम्ही खुणगार बांधताल मनाची, त्याच वेळेस आपण ते कार्य सिद्ध करू, ते कार्य सिद्धीस नेऊ. आणि म्हणून मी एका गोष्टीला मानतो. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी जात पात मानणारा माणूस नाही. ठीक आहे, मी मुसलमान आहे, माझ्या जातीचा मला अभिमान आहे आणि तो प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असलाच पाहिजे. परंतु त्याचा उहापोह करत बसणं म्हणजे आपण आपल्या कामापासून लांब जाणं असा अर्थ मी त्याचा घेतो. वेळेला जा जात पात ती बी काही कार्यक्रमानिमित्त आपण पाळली पाहिजे. आज आपण इथं बसलेलो आहे. भारत हा सतरा सतरा प्रगत जातीचा देश आहे. अनेक जाती धर्माचे आपण इथं जमलेलो आहोत. आणि अशा जात म्हणून कार्यक्रम करायला लागले, जात म्हणून बोलायला लागले तर खरे तर आपण आपल्या क्षेत्राला न्याय देतो असं मला कधीच वाटणार नाही.
आणि म्हणून मी जातीपातीला कधीच महत्व दिलेलं नाही. ऑर्थोडॉक्स असतात प्रत्येक जातीमध्ये, तर त्यांचा कार्यक्रम हे आपण केला नाही पाहिजे, हा यांचा कार्यक्रम आहे हे केला नाही पाहिजे, असं आपण नेहमी म्हणत असतो. परंतु आज मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. अशोक पब्लिक स्कूलमध्ये भिवंडीचे काही मुस्लिम विद्यार्थी शिक- शिक्षणासाठी आले होते आणि ऑर्थोडॉक्स माइंडेड होतं. पहिल्या वर्षी गणपतीच्या आरत्या झाल्या, प्रसाद वाटप व्हायचा, प्रसाद कधी खाल्ला नाही.